लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीदिनी सातारा जिल्ह्यात सार्वजनिक सुट्टी जाहीर करा, भीम आर्मी संघटनेची मागणी. साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती 1 ऑगस्ट रोजी देश विदेशात मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. मजुरांची, हमालांची, गुलामाची, शेतकऱ्यांची व्यथा आपल्या कादंबरीतून मांडणारे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे हे समस्त कामगारांचे, वंचितांचे उद्धारकर्ते आहेत. संयुक्त महाराष्ट्र घडवण्यासाठी मोलाचं योगदान असून त्यांनी समाजात विज्ञानवाद, समता, स्वातंत्र्य, बंधुता रुजविण्यासाठी, समतेसाठी आयुष्यभर लढा दिला. त्यांच्या कार्याची दखल घेत रशिया या देशानं त्यांचा सन्मान केला. आपल्या भारत देशानं सुद्धा त्यांचा सन्मान केला. परंतु जयंती दिनी सार्वजनिक सुट्टी नसल्यामुळं अनेक समाज बांधवांना इच्छा असून सुद्धा आण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करता येत नाही, त्यांच्या विचारांचा प्रसार करता येत नाही, त्यांच्या मूळ गावी वाटेगावला जाता येत नाही. तरी आपण सातारा जिल्ह्यात लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती दिनी सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी अशी भीम आर्मी संघटनेनं विभागीय दंड अधिकारी यांच्याकडे मागणी केली आहे. त्यावेळी भीम आर्मी संघटनेचे फलटण शहर, तालुका, जिल्हा पद अधिकारी उपस्थित होते. अजित संभाजी मोरे, लक्ष्मण काकडे, सुनील पवार, आदेश कांबळे, राहुल गुंजाळ, यश अवघडे, कुणाल अहिवळे, विजय भोंडवे, भाई मुलानी इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. DSP news live, Phaltan उपतालुका प्रतिनिधी सुनील पवार.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.